हो ना.
बाईला उचकी लागली.
गुबुली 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 गुबुली
<laughs>
पाहिलं पाहिलं.
गुबुली.
3:30 वाजता झोपून दिलं, असं वाटतं चला झोपली आता थोडा वेळ.
काय झालं मग? काय झालं?
कायची?
5 मिनिटं झोपते, अजून थोडा
हां,
काय झालं?
वेळ आला झोपला,
बर बर बर.
मग
आपण डोळा लावला की अजून उठून जाते.
हो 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 हो.
उठून जाते मग.
काय झालं? काय झालं? हवा नाही लागून राहिली काय? हे बोलून दे ना पहिले.
हवा. हां हां, कपडे घालायचे, चला मेकअप करायचा राहिला, मेकअप करायचा राहिला.
हो हो, हे बोलून दे ना पहिले. कपडे घालू आता, कपडे मेकअप कर लागते आता, मेकअप
आंघोळ झाली आता तिची.
हा.
शेकअप मस्त मेकअप मेकअप कर लागते मेकअप.
हम्म हम्म चलाच.
काय झालं?
हा चल.
काय झालं? हो हो
ओढू बापडे, ओढू
हो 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 हो
हो हो
बापरे.
पिलू.
हो. काय झालं मग? बर.
हा,
हा चला, आजी मेकअप करून द्या.
आता तर गोष्टी करू राहिली होती तू.
चला नाही, ते म्हणते मला लाज वाटते. हो मा, मला लाज वाटते.
ना मा, नाही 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 नाही.
हो, मला लाज वाटते.
अरे झाकू नको एवढं तिने ना मा, नाही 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 हो मा, हो हो मा, हो हो.
लाजवा मा, पप्पा कसे करतात मग. अच्छा अच्छा अच्छा, हा अच्छा अच्छा, चला.
हे पाय, हवा लागते, हवा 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 नाही पाहिजे का बाईले?
हा हा,
डोळे लावून राहिली ती.
ते झोपीवर पण झोपून नाही राहिली.
हा चल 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 चल, कपडे कपडे घालून देऊ बाईले.
चला तयारी करायची राहिली.
हो मा, हो हो मा, हो हो.
हा, आजी संग गप्पा करते ते रोज.
हम्म.
हा बर बर बर
चला चला चला.
नाही, रोज आईसोबत गप्पा असतात.
हम्म? हा, आता मेकअप वेकअप करून दिला की मस्त मग ते पाळण्यात टाकते आणि झोकायला पाहिजे.
बर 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 बर.
मग
हो हो.
मस्त झोपते शांततेत.
काय?
अरे बापरे, रात्री 3:30 वाजतापासून आमची दोघांची झोप उडवली तिने.
हा, रोज रात्रभर जागा लागू आला, झोपच नाही होत आहे.
मग मला तर म्हणजे मगासून तिने 3-4 वेळा डोळे लावले, असं वाटलं चला झोपली आता. मलाही झोप लागली होती कायची, उठून बस.
आता दुपारी 2:30 वाजता झोपणार ते आता.
हा, तिचं रोजचं रुटीन लागलेलं आहे आता.
2:30 वाजेपर्यंत झोपणारच नाही. ते आमची हालत फार रात्रभर जागरणच होऊन आलं, रोज रात्र जागरण होऊन आलं.
मग आता माझी तर आंघोळ झालेली आहे, यांची राहिली.
हम्म.
जा आता तुम्ही थोडा आराम करा, झोपा, तुमची झोप होत नाही मग.
चला. हम्म.
चहा पिता की नंतर घेसा?
नाही, नंतर नंतर.
हां चला, तर मग मी अगोदर चहा बनवते आईसाठी आणि माझ्यासाठी. आम्ही दोघीजण चहा घेऊ, त्यानंतर मग मी देवपूजा करते. आणि इकडे चालू आहे तनिष्काची तयारी. अरे बापा रे, एवढं. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या channel Marathi Vlogger Dipali वर. तर फ्रेंड्स, आता तनिष्का झोपलेली आहे. ॲक्च्युली ती रात्री 3:30 वाजतापासून झोपलीच नव्हती, तर आता तिची आंघोळ वगैरे झालेली आहे. आई आता तिला झोपून देते, आईने तिची तयारी करून दिली. तर पप्पा तर शेतामध्ये गेले आणि हे आता आराम करत आहेत. तर चला आता आम्ही दोघीच जणी घरामध्ये आहोत. तर अगोदर मी आमच्या दोघींपुरता चहा बनवते, त्याच्यानंतर मग देवपूजा करते. अहो, तुमचं पार्सल आलंय.
हो,
आईच्या रूममध्ये ठेवलं,
कुठला?
आपल्या दीदीचं, तनिष्काचं.
हो ते.
जेव्हा यायला पाहिजे होतं तेव्हा आलं नाही.
मग केव्हा करायचं ते? केव्हा करायचं?
काढून घेऊ, ओपन करून पहा.
उठलेलीच नाही तनू. काय बेटू,
झोपेत
ते मगासून तशीच करून राहिली, डोळे लावून राहिली आणि उठून राहिली. तनिष्का, ए तनिष्का,
सध्या झोपेचा टाइम आहे, आणखी नाही.
कोणती झोपू, <laughs> ती झोपूच नाही राहिली ना.
अपॉइंटमेंट घेऊन जा. आणि अपॉइंटमेंट घेऊन जा म्हणते नंतर.
बर
सध्या मला स्लीपिंग टाईम आहे.
बर, असं आहे का? नाही म्हटलं आता ते जागी आहे तर करून घेऊ.
ठीक आहे ना, झोप येते थोडं थोड्या वेळानंतर.
बर, मी ओपन करून पाहिलं, छान आहे पण ते. आणू का दाखवायला? आणू दाखवायला?
सध्या तयारी बस चालू होईल मग.
हां बरं ठीक आहे ना. 3:30 वाजतापासून आपली झोप तू काय म्हणतात त्याला, आपली झोप उडवली आणि आता स्वतः मस्त झोपलेली आहे.
माझ्या लहान पोरं
मग कुठली पाहून घ्या, ते डोळे बंद चालू.
5च मिनिटात झोपतात आणि 5च मिनिटात उठतात.
हा तशीच करून राहिली ती.
जास्त वेळ नाही लागत.
हे दोरी आणून काही फायदा नाही आहे, झोपून नाही राहिली ते दोरीच्या पाण्यामध्ये.
तिला बांधलेलं चांगलं वाटतच नाही, मोकळं पाहिजे असं.
तेच ना, पावसाळ्यात झोपते त्याच्यात.
पावसाळ्यात झोपते. उन्हाळ्यात, पावसाळ्यात.
आता गरमी होत आहे ना.
आता गरमी होऊन राहिली
हा
म्हणून नाही झोपत.
चला. तर इथे चालू आहे तनिष्काच्या आणि माझ्या मस्त्या, कारण की तनिष्का आहे ना अजिबात झोपत नव्हती. तर म्हटलं चला आता ही झोपलेली नाही आहे तर आता काय करायचं. तर मला आहे ना तिचे खूप दिवसापासून आहेत ना नेल्स कट करायचे होते, पण ती आहे ना मला तिच्या हातांना आणि पायाला हातच नव्हती लावू देत. तर म्हटलं चला आता ही झोपलेली आहे तर मी जे नेल्स आहेत ना हे कट करते. पण कशाचं मी म्हणजे जसा तिचा हात माझ्या हातामध्ये घेतला ना ती पटकन उठली आणि तिचे नेल्स आहेत ना हिने मला कटच नाही करू दिले. तर तरी मी आहे ना प्रयत्न केला, पण म्हटलं जाऊ दे आता ही आहे ना खूप हातपाय हलवत आहे, तर आणखीन कसं आहे जर मांस वगैरे जर निघालं तर आणखीन मग मला कल्ला करतील घरचे. दोन नेल्स आहेत ना हे कसे तरी कट केले. त्याच्यानंतर मग मी आहे ना तिचा हात सोडून दिले, म्हटलं आणखीन कशाला तिला त्रास होणार म्हणून मग मी हातच नाही लावला. तर मग नंतर विचार केला की बा आता थोडेसे आणखी तिचे नेल्स आहेत ना हे मोठे होऊ देते आणि त्याच्यानंतर मग पूर्ण नेल्स आहेत ना तिचे कट करणार. चला तर मग आता मी आहे ना तनिष्काला पुन्हा झोपून देते. तशी तर सकाळपासून झोपलेलं नाही आहे, बस 10 मिनटं झोपते आणि उठते. तर आता बघते मी जर ती जर झोपली तर मग मी माझे पुढचे जे मला कामं करायचे ते करणार, नाहीतर मग मला तिच्याजवळ बसावंच लागेल. हो ना.
व्यायाम करत जाय तिचा.
माझी हो.
पाय दाबून द्या ना पोरीची.
हो, माझा पाय दाबा काय ते हा बाई.
हा, पण ते हसून राहिली तिथं.
हा.
ते घड्याळची इकडेच पाहते का घड्याळ शिकून राहिले काय माहित.
हा, ते दाबणारे तिने ते दिसते ना.
घड्याळची इकडेच पाहून राहिली.
असं तिला खालीच टाकत जायची, तर मोकळी खेळते ते.
हा, पाय दुखते.
ते आता आता खेळून राहिली.
थोडा वेळ.
आता आतापर्यंत तरी हे राही का खाली ते
म्हणजे पोट भरलं असलं तिचं की मस्त
मग.
पिल्लाचे पाय दुखते.
खेळते.
लय लय कामाला.
<laughs> कामाला गेलती ना.
कामाला गेलती मी.
आता तुमची पोरगी द्या मस्त पाय दाबून.
हा. अहो,
तनिष्का
ते कोणती याच्यात तो असे पोरीचे असे पाय हे करते, पूजा करते पोरीची.
हा, हिंदी मध्ये
हिंदी सायडरमध्ये सर्व पूजाच करतात. आपल्या इकडेच नाही, फक्त मराठीमध्ये. आपल्या म्हणजे ते आपल्या पाया लागतात.
पाया लागते पोरीच्या, पूजा करते.
हा. हम्म
देवीच्या मुलांना काही हे ना पण असं मान असं सरळ ठेवत जा.
हम्म.
इकडे इकडे ठेवते, इकडे ठेव.
ते जिकडे आवाज आला ते तिकडे पाहते ना.
हा,
हा, उजीड पाहते, ते खिडकीतून पाहते, इकडे पाहते, तिकडे पाहते.
बरोबर. इकडे पाहिला का तू?
हाव म्हण, हाव म्हण, हाव.
हो. गुल्लू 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 गुल्लू.
<laughs>
ए माझी गुबली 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 गुबली
हम्म.
गुबली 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 गुबली.
आ आ, हे काय आई उल्लू उल्लू उल्लू. कसे करतो मग पप्पा?
मोठी बाबा, आपण चांगली डान्स करू.
हम्म
ए झिंगाला लावू, ए झिंगाला लावू, ए झिंगाला लावू.
हम्म. तनू इकडे पाहू की तिकडे पाहू, इकडे पाहू की तिकडे पोच चालू आहे तिचं. हम्म.
हात जाग्यावर ना, पाय जाग्यावर ना, मान जाग्यावर.
नाही, तडतडी येते. ते आता ते लहान आहे म्हणून जेव्हा ते पलटणं खाणार, अशी उलटी होणार, तेव्हाच पाहा लागते तिले. टोंग.
ते जिपली दाखव.
तनू जीप दाखवते तू. ए तनिष्का, ते गड्यालाच पाहून राहिली ते. किती वाजले बेटा?
उलटी घड्याळ कशी सांगू म्हणा मी?
<laughs> हा, हसते.
सरळ करा म्हणा, मग सांगतो.
तू उलटी आहे.
हो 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 बापा.
हा, घ्या तिले जवळ घ्या. आता जीवावर आली तिची.
हा, उलटी घड्याळ विचारते. हा हा, उलटी घड्याळ सांगा म्हणते. किती वाजले विचारते. उलटी कशी सांगणार आहो म्हणा, है ना?
हम्म. हा.
मी पहिले मोठी होणार, मग शाळेत जाणार, नंतर मी घड्याळ सांगणार किती वाजले तर.
हो.
खेळ.
चाबरू.
हो होय काय?
आई पाला कशी बोलते याच्यासोबत.
हा. मी शाळेत गेल्यावर नंतर मग मला मी सांगणार. आता कसं सांगणार? हा. हो. हा. सांग मग मम्मीला. हा.
<laughs> करा तुम्ही दोघं जण गोष्टी, मी कपडे टाकतो धुवायला.
हम्म. हो.
हो.
मग आपले.
तर आज आईनी जेवणामध्ये बनवलेली आहे पालकची भाजी आणि आमच्या इकडे आहे ना याला डाळभाजी म्हणतात. तर यांच्यासाठी म्हणजे तिखटवाली बनवली आणि माझ्यासाठी आहे ना फिकीवाली आईने वेगळी बनवलेली आहे. आणि कुकरमध्ये भात लावून दिला, इकडे पोळ्या पण रेडी आहे. तर आताच पप्पा शेतामधून आले होते, तर अगोदर पप्पा आई जेवण करतील. आता मग फ्रेंड्स, आता आईचा स्वयंपाक झालेला आहे, तर आई आणि पप्पा खाली जेवण करत आहेत. आम्ही नंतर जेवण करू, कारण की त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की बाबा आम्हाला वरचा हॉल आहे ना हा क्लीन करायचा आहे, पण त्या दिवसपासून झालाच नाही, कारण की यांच्याकडे वेळ नव्हता. तर आता हे फ्री आहेत, तर यांना म्हटलं की चला आपण जो वरचा हॉल आहे ना हा पटकन क्लीन करून घेऊ, कारण की मग तनिष्का पण लवकर उठणार आहे आणि माझं जेवण पण राहिलं. तर इथे आता हे कूलर वगैरे आहेत ना, हे आता आम्ही गॅलरीमध्ये ठेवून देऊ आणि त्यानंतर मग वरचा हॉल आहे ना हा पूर्ण क्लीन करायचा, कारण की त्या दिवशी पाऊस आला होता आणि पूर्ण खिडकीमधून धूळ आली होती, तर पूर्ण हॉलमध्ये धूळच झालेली आहे. चला मग इकडे करून घ्या ते कूलर, कूलर हा इकडे करून घ्या, म्हणजे बरोबर लावता येईल ते.
हम्म? तेच पाहतो नाही मी, जे बटन वगैरे खुलले होते ना, ते स्क्रू वगैरे आतमध्ये पडले.
बरं, काढून घ्या मग ते लवकर लवकर. तर चला तर मग आता आतमधलं सर्व आवरून झालेलं आहे, फक्त आता जो हॉल आहे ना हा क्लीन करायचा राहिला. तर आम्ही आता इकडे आलो होतो गॅलरीमध्ये, तर गॅलरीची हालत तुम्ही बघू शकता खूप खराब झालेली आहे, कारण की खूप दिवस झाले आम्ही आहे ना जी गॅलरी आहे ना हे क्लीन केलीच नव्हती. तर म्हटलं चला आता इकडे जे म्हणजे यांनी काय केलं होतं माहिती आहे काही, आम्ही गॅलरीमध्ये कूलर ठेवलेले होते, तर ते कूलर यांनी हॉलमध्ये काढून ठेवले होते. तर त्याच्यामुळे आहे ना कूलरमध्ये जे धूळ आहे ना हे पूर्ण हॉलमध्ये निघाली होती. तर म्हटलं आता काय करायचं, तर यांना म्हटलं की एक काम करू, अगोदर आपण आहे ना ही जे गॅलरी आहे ना हे क्लीन करून घेऊ, त्याच्यानंतर मग हे जे दोन कूलर आहेत ना हे गॅलरीमध्ये ठेवून देऊ. आणि यांनी मला सांगितलं होतं की बा हे जे पाईप आहे तर पाईप चांगले आहेत, तर मग म्हणून मग मी यांना म्हटलं की एक काम करा, जे चांगले पाईप आहेत ना हे वेगळे काढून ठेवा, म्हणजे आपण खालच्या अंगणामध्ये जो बाहेर नळ आहे ना त्याला लावू शकतो. तर यांनी मग ते पाईप आहेत ना हे साईडला ठेवून दिले. त्याच्यानंतर मग आम्ही आहे ना गॅलरीमध्ये कूलर नेऊन ठेवले, गॅलरी क्लीन करून घेतली. आणि इकडे आता हा जो हॉल आहे ना हे क्लीन करून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता हॉलमध्ये खूप धूळच धूळ आहे. आणि तसं पण मी आहे ना यांच्या मागं खूप दिवसाची लागलेली होती की बा चला आपण आता तुमच्याकडे जर वेळ असेल तर आपण जो वरचा हॉल आहे ना हा क्लीन करून घेऊ. पण यांनी सांगितलं की बा आता माझ्याकडे वेळ नाही आहे, एखाद्या दिवशी म्हणजे जेव्हा मी फ्री असतो त्या दिवशी मग आपण वरचा हॉल हा पूर्ण क्लीन करून घेऊ. तर आज आहे ना हे फ्री होते, तर त्याच्यामुळे आहे ना आम्ही वरचं सर्व क्लीन करून घेत आहोत. आणि तसं पण आहे ना खूप दिवस झाली मी आहे ना गॅलरी पण क्लीन केली नव्हती, तर आज मी आहे ना ही गॅलरी पण क्लीन करून घेतली. फ्रेंड्स, आता वरचा हॉल क्लीन करून झालेला आहे, सर्व क्लीन करून घेतलं. त्यानंतर मी आता खाली आली होती, कारण की जी माझी जेवणाची वेळ आहे ना ही निघून चालली होती. तर म्हणून मग आईने म्हटलं तू अगोदर जेवण कर, लागलं तर मग नंतर तुला काय करायचं तू करशील. तर अगोदर मी आता जेवण केलं आणि तेव्हाच उठलेली आहे तनिष्का. तर तनिष्काचं पण आता जेवण झालेलं आहे आणि आम्ही दोघीजणी आता आईच्या रूममध्ये आराम करू, त्याच्यानंतर मग आरामच आहे. तर आहे ना तनू, तनू आय बेटू, बघा ती आहे ना या साडीला बघत आहे मागं उलटून उलटून, कारण की तिला असा उजीड आवडतो ना, म्हणून मग ती लाल कलरच्या साडीला बघत आहे. हो ना मग? हो, आमची तनिष्का बोलते पण, हो आतापासूनच बोलत आहे, है ना तनू? हा ए तनिष्का, आतापासूनच बोलते बेटू तू. आजीची साडी पाहते का तू? आजीची साडी आहे ती. आम्ही हिच्यासाठी आहे ना इथे पाळणा बांधला होता, पण कशाचं याच्यामध्ये झोपतच नाही आहे. असं वाटलं आता कसं इथे कोण ना कोणी झोपते, तर मग याच्यामध्ये तिला टाकून म्हणजे टाकल्यानंतर मग आपण झोका देऊ शकतो. तर हे झोपणार कशाची, झोपतच नाही त्याच्यामध्ये, म्हणून मग तिला आता असं घेऊन बसावं लागत आहे. है ना तनिष्का? आजीजवळ जाते का? आजी कुठे? आजी, आजी कुठे? आजी, हो आजी. हे बस आहे, आईचं नाव घेतलं ना तर बरोबर बोलते ती. आजी म्हटलं की बरोबर बोलते, कारण की आईसोबत आहे ना सकाळी सकाळी खूप गप्पा करते, है ना? खूप गप्पा करते सकाळी सकाळी तू आजीसोबत. थांब तुला इकडनं घेते मी. हा आता बघ साडीला, आता साडीला नाही बघत आहे, आता खिडकीच्या बाहेर बघत आहे, उजेड येत आहे खिडकीमधून. <laughs> ए तनू, काय झालं बेटा, झोपी नाही येत का तुला? आज आमच्या तनिष्काला झोपच नाही येत आहे. सकाळ म्हणजे 3:30 वाजतापासून जागी होती, बस मधात 15-20 मिनिटासाठी झोपलेली आहे, त्याच्यानंतर अजिबात झोपत नाही आहे. बस आता असंच आहे. तर आता ही झोपणार आहे 2-2:30 वाजता, तिथपर्यंत ही झोपणार नाही आहे. तर चला आता आम्ही दोघीजणी आराम करतो. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि channel ला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय. बाय करतो ना, बाय. चला.